नमस्कार, मी हेमंत फाटक बोलतो. 2015 सालापासून मी नैसर्गिक शेती करतो. त्यापूर्वी रासायनिक करत होतो. आत्ताच मला शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे. हे आपण पाहताय, हे भात आहे दोडक. हे लाल व्हरायटी आहे. 90 दिवसामध्ये तयार होते. हे उशिरा पेरलं मी 1 जुलैच्या दरम्यान आणि आता हे दूध भरून दाणा तयार होण्याच्या अवस्थेत आहे. हा दाणा आतून लाल असतो. भाकरीसाठी व भातासाठी पण हा अतिशय उत्कृष्ट आहे. ह्याच्यामध्ये जीवनद्रव्य भरपूर प्रमाणात आहेत. प्रतिकारशक्ती चांगली वाढते, ताकद चांगली येते. त्याच्यानंतर शिरगाव शेती फार्मचे प्रमुख दळवी सर यांनी मला काही व्हरायटी दिल्या. त्याच्यामध्ये हे आहे, आता पाहतोय आपण, हे धनेसाळ आहे. सॅम्पल म्हणून दिलं आहे मला त्यांनी 50-50 ग्रॅम. ते मी लावलं आहे, चांगल्यापैकी झालेलं आहे. आणखीन ह्या 4 व्हरायटी आहेत, त्यांची नावं काय मला माहिती नाही आहेत, पण घरी लिहून ठेवले आहेत. हेही चांगलं आलेलं आहे. आणि हे एक आहे भंडाऱ्यावरून. नैसर्गिक शेतीमध्ये एक ग्रुप आहे आमचा, त्याच्यात भंडाऱ्यातले एक शेतकरी आहेत, अतिशय प्रगतशील. त्यांनी मी त्यांच्याकडे मागवलं, त्यांनी मला पाठवलं. हे आहे पार्वतीसूत. त्याच्या पुढे आहेत आपल्याकडे वरंगल म्हणून आहे लाल व्हरायटी. त्याच्यानंतर वाडाकोलम आहे, दिल्ली Rise आहे आणि इथे एक जांभळं भात आहे. अशा 12-13 व्हरायटी आहेत. याच्यामध्ये कोणतंही खत वापरत नाही, फक्त घनजीवामृत आणि जीवामृत आणि सप्तधान्य अंकुर. ह्या शेतीमध्ये मी खूप समाधानी आहे. धन्यवाद.